खामगाव चेकपोस्टवर पोलिसांनी पकडलेले 1 कोटी रुपयाचा तपास हा आयकर विभागाकडे सोपवण्यात आला आहे, अशी माहिती तहसीलदार यांनी दिली आहे. सदर माहिती आज बुधवार दिनांक 8 मे रोजी दुपारी 2 वाजता दिली आहे. गेवराई तालुक्यातील खामगाव या ठिकाणी चेकपोस्टवर पथकाला शनिवार दिनांक 4 मे रोजी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास एका कारमध्ये 1 कोटी रुपयाची रक्कम चेकिंग करताना आढळून आली होती. ही रक्कम पोलिसांनी जप्त करून तहसीलदार यांच्याकडे दिली होती. या प्रकरणाचा तपास आता आयकर विभागाकडे सोपवण्यात आला असल्याची माहिती गेवराईचे तहसीलदार संदीप खोमने यांनी दिली आहे. खामगाव येथे शनिवारी रात्री 7:30 वाजेच्या सुमारास निगराणी पथकातील कर्मचारी हे वाहन तपासणी करत असताना कारमधील क्रमांक MH 23 AD 0366 या कारमध्ये लोखंडी पेटीत 1 कोटी रुपये आढळून आले होते. मात्र या दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेऊन तहसीलदार यांच्याकडे स्वाधीन केले होते. मात्र हा तपास आता आयकर विभागाकडे सोपविण्यात आला असल्याची माहिती गेवराईचे तहसीलदार संदीप खोमने यांनी दिली आहे.